चला, स्वागत आहे नितीन दादा, स्वागत आहे नितीन दादा लाईव्हमध्ये. एक नंबरला लाईक डन. नाही, बाय बाय. खाना चाहिए. खाना खायचा आहे काय? खाना खावा खावा, काय अडचण नाही, खाना खावा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. आज आपण नवीन ठिकाणी आलेलो आहोत. खूपच अप्रतिम आणि निसर्गाने निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर आहे. तर सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा पटापटा. सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांनी पटपटा कमेंट करा.
सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. तर कमेंट थांबलेले आहेत, तर कमेंट थांबून देऊ नका. आणि अनिकेत दादा म्हणतात, वा आज मस्तानी तलाव का भारी. धन्यवाद धन्यवाद. आज मस्तानी तलावामध्ये आलेलो आहेत. बाजीरावांनी मस्तांसाठी बांधलेला हा तलाव आहे. तर पहा, तर चला सर्वांनी पटपटा तलाव बघून लाईक करा सर्वांनी पटपटा. अनिकेत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर जेवण झालं का अनिकेत दादा तुमचं? तर कमेंट करून सांगा आणि लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला कमेंट करा सर्वांनी पटपटा. लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मौसम आहे मस्ताना अशोक भाऊ लाईव्हला असताना. धन्यवाद धन्यवाद. मौसम आहे मस्ताना अशोक भाऊ लाईव्हला असताना. धन्यवाद धन्यवाद. आणि लोकेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणखी दादा लोकेशन कसं आहे आजचं? तर चला सर्व शिशेवर बरेच जण आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा आणि पटपटा नाथखुळा म्हणतात आणखी दादा. धन्यवाद धन्यवाद. नाथखुळा लोकेशन आहे आणि खूपच छान पहाडी एरिया आहे आणि मस्त तलाव आहे. चला सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे.
आणि दादांना नाद नाद आहे वेगवेगळ्या ठिकाणी लाईव्ह घ्यायचा, बरोबर आहे. वेगवेगळ्या ठिकाणी लाईव्ह घेतो मी आणखी दादा, एका ठिकाणी लाईव्ह घेत नाही. फक्त संध्याकाळची लाईव्ह आपली एका ठिकाणी सध्याला अस- असते, नाहीतर दररोजची लाईव्ह वेगवेगळ्या ठिकाणी घेतो मी. आणि चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. आणि श्रावणी सुद्धा आलेली आहे. श्रावणी स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय मामा श्री स्वामी समर्थ. श्रावणी तुला सुद्धा जय भीम जय शिवराय आणि स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा आणि पटपटा सपोर्ट कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चांगल्या कमेंट मामा मामींना चांगला सपोर्ट करा, बरोबर आहे. मामा मामींना चांगला सपोर्ट करा, बरोबर आहे. धन्यवाद धन्यवाद श्रावणी. आणि जेवण झालं का आणि दादा? श्रावणी तुमचं जेवण झालं का? तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. श्रावणी सपोर्ट कमेंट करत आहे मनापासून धन्यवाद धन्यवाद. श्रावणी म्हणते मामा आज उपवास आहे, संक चंग बरोबर आहे. चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी आहे आज, बरोबर आहे श्रावणी. चतुर्थीमुळे उपवास आहे, बरोबर आहे. चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि नामदेव दादा म्हणतात नमस्ते नमस्ते नामदेव दादा. दादा जेवण झालं का तुमचं? आणि क्रांतिकारी जय भीम जय शिवराय तुम्हाला सुद्धा नामदेव दादा स्वागत आहे. आणि संकट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्रावणीकडून, आमच्याकडून पण सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. झोपले काय? नाही नाही झोपलो नाही. पटापट सागर सागर लाईक करा आणि कमेंट, बरोबर आहे. सपोर्टिंग इमोजी पाठवा, लाईक करा पटकन सगळ्यांनी, बरोबर आहे. तर नामदेव दादा श्रावणी जेवण झालं का? श्रावणीचा उपवास आहे, बरोबर आहे. तुम्हाला मी तळ दाखवतो कसं आहे ते बघू शकता तुम्ही. बघा असा परिसर आहे, सर्वांनी बघून घ्या. मस्तानी तलाव कसा प्रकारे आहे तुम्ही बघू शकताय.
आणि सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा आणि पटापटा सपोर्ट कमेंट करा. बघा किती सुंदर मस्तानी तलाव आहे, तुम्ही बघू शकताय. मामा एकच नंबर, धन्यवाद धन्यवाद श्रावणी. दाजी उडी मारताय काय? नाही नाही, उडी मारत नाही, उडी नाही मारायची आपल्याला. आता बघायसाठी आलोय फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. तुमचं जेवण झालं का? नाही श्रावणी, जेवण झालं नाही आमचं. जेवण जेवण करायला अजून टाइम आहे. चला सर्वांनी पटपटा लाईव्हमध्ये जॉईन व्हा आणि पटपटा कमेंट करा. शिवाय आठ जण आहेत तर सर्वांनी कमेंट करा पटापटा. काय झाडी काय डोंगर, सगळं कसं सा जगमगाट आहे. खूप छान, धन्यवाद नामदेव दादा, धन्यवाद. काय झाडी काय डोंगर, सगळं कसं टाकाटाक आहे म्हणताय का? आणि श्रावणी सपोर्ट करत आहे मनापासून, धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सपोर्टिंग कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. अजून दोन लाईक करा, सहा होऊन जातील. बरोबर आहे, दोन लाईक करा. आणि नामदेव म्हणतात श्रावणी नमस्ते, नमस्कार श्रावणी, नमस्कार. चला सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि श्रावणी म्हणते नमस्कार दादा, जेवण झालं का तुमचं?
आणि तिघ जणांनी पटकन लाईक करून टाका. बरोबर आहे, तिघ जण आहेत, पाच जण आहेत वरती, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. दाजी मासे धरायला गेले का? हो, मासे धरत नाही तर मासेच नाहीत. आतमध्ये असतील मासे पण सांगू शकत नाही. चला सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर लाईक करायला थांबू नका. लाईक डन केलं मनापासून धन्यवाद नामदेव दादा लाईव्हला लाईक केल्याबद्दल. सिद्धेश स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. सिद्धेश हाय म्हणताय. सिद्धेश हाय, जेवण झालं का सिद्धेश? आणि सिद्धू दादा, सिद्धू दादा स्वागत आहे तुझं. सिद्धेश म्हणतात श्रावणी तर दादा नाही मामा आहेत आपले, बरोबर आहे. आणि माझं जेवण झालं श्रावणी.
आवाज म्यूट झाला होता, बरोबर. झोप लागली का? झोप लागली काय? नाही नाही, आवाज म्यूट झाला होता, सॉरी बरं का. कुठे आहे? आज आमच्या जवळच्या लोकेशनवर आलेलो आहोत नामदेव दादा. आणि लोकेशन कसं कसं वाटतंय पहा. आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा आणि पटापटा सपोर्टिंग कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता, खूप छान वातावरण आहे या ठिकाणी. थंड हवा सुटलेली आहे. खूप थंड हवा आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकताय. आणि वारा अतिशय जोरात वाहत आहे, बघू शकता तुम्ही बघा. वाऱ्याचा वेग किती आहे बघू शकता तुम्ही बघा. आणि श्रावणी म्हणते लाईक करा, पटापटा पटापटा लाईक करा. बरोबर आहे, धन्यवाद श्रावणी. आणि दाजी पारू पारूबाईला काय, पारूबाईला काय करायचं? नामदेव दादा, पारूबाईला काय करणे का, काय करायचं आहे? चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सपोर्टिंग कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. पाठवू का? नका नका पाठवू, नको नको पाठवू, पाठवू नका तिकडे बाबा. आम्ही एकटंच बरं आहे इकडं, पाठवू नका. आणि श्रावणी सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि नामदेव दादा हसत्यात, बरोबर आहे. नामदेव दादा कशाला हसताय हो? नामदेव दादा सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि गौतम भाऊ पण आलेले आहेत. गौतम भाऊ स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वप्रथम भाऊ क्रांतिकारी जय भीम, तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. गौतम भाऊ, जेवण झालं का तुमचं? तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा. आणि गौतम श्रावणी सपोर्ट कमेंट करता, मनापासून धन्यवाद. सहा नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद गौतम भाऊ. सहा नंबरला लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
गौतम भाऊ जय भीम म्हणतात, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. गौतम भाऊ जय भीम जय शिवराय म्हणतात नामदेव दादा. आणि श्रावणी सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद. आणि गौतम भाऊ म्हणतात, भाऊ होय माझे जेवण झाले, तुमचे जेवण झाले का? मी सध्या पाणी प्यायला आलो, तोपर्यंत सपोर्टिंग कमेंट करतोय. चालेल चालेल, पाणी प्या, भरपूर पाणी प्या. पाऊस पण सध्याला काय थांबलेला आहे. आणि विरंगुळा बरोबर आहे, विरंगुळा करतात नामदेव दादा म्हणतात, विरंगुळा चाललेला आहे आणि खूप छान वाटतं या ठिकाणी. खूप थंड हवा आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जाणवतंय का नाही थंड हवा असेल म्हणून या ठिकाणी? तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय मा जय माताजी. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवसंविधान. आणि गौतम भाऊ सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना प्र सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा. आम्हाला गरम होतंय, आम्हाला ग तुम्हाला गरम व्हायला लागलं काय? तर थंड वाजते बघा, वारं किती जोरात चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. वारं जोरात चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. नामदेव दादा दादा अंगावर घ्या म्हणता, अंगावर घ्या. आणि भाऊ तुम्ही भाऊ कुठे फिरायला आले? खडकवासला इथे आलात का? नाही नाही, खडकवासला नाही, खडकवासला धरण नाही, तळ आहे एक बारकसं. खडकवासला धरण लय मोठं आहे. गौतम भाऊ सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. श्रावणी गेली का? श्रावणी आहे का? श्रावणी आज काय जास्त वेळ लाईव्ह घेऊ शकत नाही, कारण थोडं बाहेर आलेलो आहोत मी. होय खडक भाऊ, मी खडकवासला धरण बघितलेलं आहे ना. छोटं धरण आहे, छोटं धरण आहे, तळ आहे हे, धरण नाही. तर चला आज आता आपण इथून लोकेशन चेंज करूया आणि आपल्या मार्गाला जाऊया. आता पुन्हा घरी जाय जायचं आहे आपल्याला.
चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी पटापटा सपोर्टिंग कमेंट करा. गौतम भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. निसर्गावर. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. लाईव्ह थोड्या वेळ घेणार आहे, नंतर बंद करणार आहे. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा.